नमस्कार. kopargaon विधानसभा मतदारसंघातील भाजपा आणि महायुतीच्या सर्व मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांना माझा नमस्कार. महायुती म्हणून ही जागा आपण लढवत असताना यंदा ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे गेली. त्यामुळे अतिशय नामांकित, वर्षानुवर्ष दशकानुदशक सेवा करणारा कोल्हे परिवार यंदा उमेदवारीपासून वंचित राहिला. पण एक उमेदवारी न मिळाल्याने सन्मान कमी होतो असं अजिबात नाही. स्नेहलताताई कोल्हे आणि बिपिनदादा कोल्हे यांच्यासोबत आम्ही वरिष्ठ नेत्यांनी चर्चा केली. त्यांनीही मोठ्या मनाने जो निर्णय पक्ष घेईल त्याच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहू अशी भूमिका घेतली. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांनी या भागातील पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून संपूर्ण आयुष्य खर्ची घातले. पश्चिमेचे पाणी पूर्वेकडे आणणे आणि निळवंडे धरणाच्या कामाला गती देणे याच त्यांच्या मागण्या होत्या. आता त्याची जबाबदारी मी घेतली आहे. पुनश्च एकदा कोल्हे परिवाराचे अतिशय मनापासून आभार. आम्ही कायम कोल्हे कुटुंबियांसोबत आहोत. विशेषतः मला या गोष्टीचा आनंद आहे की विवेक कोल्हेच्या रूपानं नवीन पिढीचा नव्या दमाचा तरुण तडफदार अशा प्रकारचा नेता आता उदयाला आलेला आहे. त्याच्याही पाठीशी मी अत्यंत ताकदीनं आणि भक्कमपणे उभा आहे आणि मला त्याच्यामध्ये भविष्यातला एक अतिशय उत्तम नेता जो महाराष्ट्रामध्ये जनसेवा करू शकेल असा नेता दिसतो आहे. आता सर्वांनी महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांना भक्कम मताधिक्याने निवडून द्यावे आणि त्यासाठी सर्वांनी संपूर्ण ताकदीनिशी कामाला लागावे असे आवाहन मी या निमित्ताने करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.